राजा सावध हो, निष्ठावंत कार्यकर्त्यांची संजयकाका पाटील यांना साद, सोशल मीडियावरील पोस्टची सर्वत्र चर्चा. माजी खासदार संजय पाटील यांना लोकसभा निवडणुकीपाठोपाठ विधानसभा निवडणुकीत धक्कादायक पराभवाचा सामना करावा लागला. लोकसभेला गाफीलपणा नडला, मात्र विधानसभेला पोटतिडकीने पळून देखील पराभव झाल्यामुळे हा पराभव निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागलेला आहे आणि सध्या सोशल मीडियावर काका समर्थकांची पोस्ट व्हायरल झाली आहे. त्या पोस्टमध्ये गद्दारीची चर्चा होत आहे आणि संजय पाटील यांना उद्देशून राजा पटावरील सोंगट्या आता बदलण्याची वेळ झाली अशी साद संजय पाटील यांना घालण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपकडून संजय पाटील निवडणुकीच्या रिंगणात होते. कार्यकर्त्यांना ते हॅट्रिक करतील असा आत्मविश्वास होता, मात्र या निवडणुकीत विजयी होणारच हा त्यांच्या समर्थकांचा गाफीलपणा नडला. परिणामी त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. विधानसभा निवडणुकीत राजकीय अस्तित्वासाठी संजय पाटील यांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला आणि त्यांना माजी मुख्य राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांनी साथ दिली. लोकसभा निवडणुकीत झालेल्या चुकीतून बोध घेत पहिल्या टप्प्यापासूनच नियोजनबद्धपणे विधानसभेसाठी रणनीती आखली गेली. निकालानंतर अपवाद वगळता बहुतांश गावातून अनपेक्षितपणे बॅकफूटवर राहावं लागलं. अनेक हक्कांच्या गावातही मताधिक्य मिळालेलं नाही. काठावर असलेल्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या फरकानं पराभवाचा सामना करावा लागला आणि या पराभवाचे कारणमीमांसा होत असताना संजय पाटील यांच्या कार्यकर्त्यांकडून सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल करण्यात आली. या पोस्टमध्ये निष्ठावंत कार्यकर्ता जीवाच्या आकांतानं संजय काकांच्या विजयासाठी पळाल्याचा संदर्भ आहे. बुद्धिबळाच्या खेळाचा संदर्भ देत प्यादी पळाली असली तरी हत्ती, घोडे, उंट यांनी गंमत बघितली, तर वजीराने गद्दारी केल्याची टीका करण्यात आलेली आहे. आणि या येणाऱ्या काळात संजय पाटील यांनी सावध होऊन पटावरील सोंगट्या बदलण्याची वेळ आल्याचं म्हटलेलं आहे. आणि या पोस्टच्यामुळे तालुक्याच्या आणि राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Tasgaon.